मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा तुझ्या पाठीशी उभा आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सहा मेला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. आता स्वामी महाराजांचा प्रकट दिन होता तेव्हा सर्वांनी सेवा केल्या. काहींनी एकवीस दिवसांची सेवा केली तर काहींनी अकरा दिवसांची सेवा केली, तर काहींना सेवा करणे शक्य झाले नाही. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे स्वामी महाराजांची एकवीस दिवसांची सेवा कशी करायची आणि ही सेवा कधीपासून करायची आहे की ज्यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये दुःख संकटे हे चालूच आहेत, ते काही संपायचं नाव घेत नाही. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण सेवा करू ना तेव्हा आपल्यावरती जी काही संकटे येणार आहेत ना त्याचा वेग नक्कीच कमी होणार आहे. मागच्या पुण्यतिथीच्या वेळेस देखील भरपूर जणांनी स्वामी महाराजांची सेवा केली होती आणि त्यांना अनुभव देखील आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पण स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी तसेच पुण्यतिथीच्या अगोदर एकवीस दिवसाची सेवा जरूर करावी. आता काही जण म्हणतील की दुःख तर संपायचं नाव घेत नाही, मग सेवा तरी आपण का करायची? खरं तर दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला होता, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली होती. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसेच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढेच, पण उशिरा मिळालेलं फळ हे नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा व विश्वास आणि प्रेम असेल ना तर स्वामी महाराज तुम्हाला कधीही एकटं टाकणार नाही. तुमच्या प्रत्येक संकटामध्ये ते तुम्हाला मार्ग हे दाखवतील. फक्त तुमची स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास अतूट हवा. तर कोणत्या सेवा करायच्या हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा कधीपासून करायची, तर आपल्याला एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. सोळा एप्रिलपासून ते सहा मेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. सहा मेला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर आता कोणत्या सेवा करायच्या, मी तुम्हाला तीन सेवा सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा करू शकता. तसेच ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी कोणती सेवा करावी हे देखील सांगणार आहे. तर पहिली सेवा आहे ती म्हणजे swamicharitrasaramrut. आपण रोज swamicharitrasaramrut हे पठण करायचं आहे. तुम्ही अगदी एकवीस दिवस एकवीस पारायण देखील करू शकता. या दिवसामध्ये तुम्ही जे काही पारायण कराल त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीनं कार्यरत असतं. त्यामुळे आपण केलेली सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचतेच. मग तुम्ही संकल्प करून देखील ही सेवा करू शकता. पण आता भरपूर जणांकडे लहान मूल असतं किंवा बाहेर ऑफिससाठी जावं लागतं, भरपूर अडचणी अडथळे असतात. मग एकवीस पारायण करणे शक्य होत नाही किंवा रोज स्वामीचरित्र सारामृत पठण करणे शक्य होत नाही.
तर ज्यांना स्वामी चरित्र सारामृत पठण करण्याची इच्छा आहे त्यांनी रोज स्वामी चरित्र सारामृतमधील तीन अध्याय पठण केले तरी पण चालेल. पहिला अध्याय असतो तो आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय असतो तो आपल्या वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय असतो तो आपल्या भविष्यकाळासाठी. अशा प्रकारे तुम्ही रोज तीन अध्याय पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला हे अध्याय पठण करायचे नाही, कारण की ही वेळ स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या काळामध्ये आपण हे अध्याय पठण करायचे नाही. मग तुम्ही ही सेवा संकल्प करून देखील करू शकता. संकल्प कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. संकल्प करून केलेली सेवा ही फलदायी ठरतच असते. तसे पण आपल्या स्वामी माऊलींना माहीतच आहे की आपल्याला काय पाहिजे आहे आणि काय नाही. आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी माऊली आपल्याला देणारच आहे, त्यामुळे तुम्ही काळजी अजिबात करू नका. त्यानंतर दुसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. नामस्मरण ही सर्वात सोपी सेवा आहे. नामस्मरण कोणी पण करू शकतं. अगदी उठता बसता स्वयंपाक करतेवेळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण करू शकता. फक्त आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. ज्यांना देवापुढे बसून जप करणे शक्य असेल तर तुम्ही रोज अकरा माळी जप देखील करू शकता. एकवीस दिवस रोज आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ज्यांना शक्य नाही तर त्यांनी उठता बसता तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करू शकता. तर आता भरपूर जणांना वाटेल की आपण उठता बसता सेवा केल्यावरती नक्की आपल्याला त्याचे फळ मिळेल का? तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. आता ही झाली दुसरी सेवा. ही सेवा कोणी पण करू शकतं. आता तिसरी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा tarakmantra.
तारक म्हणजे तारणारा, आपल्याला सर्व संकटातून तारणारा हा tarakmantra स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. तर आपण हा tarakmantra रोज म्हणावा. अगदी तुमच्या घरामधील लहान मुले, आजी आजोबा, ताई दादा कोणी पण या सेवा करू शकतात. आपल्याला स्वामी महाराजांचा tarakmantra रोज अकरा वेळा म्हणायचा आहे. tarakmantra म्हणायच्या अगोदर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि tarakmantra म्हणायला सुरुवात करायची आहे. अकरा वेळा tarakmantra म्हणायचा आहे. त्या अगोदर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्या आणि मग या सेवा करायला सुरुवात करा. आता हे म्हणून झाल्यानंतर आपण हे जे काही तारक मंत्राचे तीर्थ आहे ते आपण घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे घरामध्ये जर कोणी आजारी असेल किंवा एखादी बाधा झाली असेल, इडापिडा असेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल तर सर्व संकटे नक्कीच दूर होतील व तुमच्या घराची, मुलांची, सर्वांचीच प्रगती ही होईल. तुम्ही ही सेवा रोज करून बघा. भरपूर जणांना या सेवेचा अनुभव हा आलेलाच आहे. तसेच उरलेले जे काही पाणी आहे ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. घरामध्ये अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये, फक्त बाथरूम आणि टॉयलेटमध्ये हे पाणी शिंपडायचं नाही. हे पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये जर एखादी वाईट शक्ती असेल किंवा नकारात्मकता असेल तर ती पूर्णतः दूर होईल. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. मग ज्यांना tarakmantra स्वामी महाराजांपुढे बसून म्हणणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तारक मंत्राची सेवा ही कराच. आणि ज्यांना tarakmantra म्हणणे शक्य नसेल तर त्यांनी मोबाईलवरती tarakmantra लावून द्या आणि मग तुम्ही त्याचे श्रवण करा. बघा, तुमची सर्व काही कामे व्यवस्थितरित्या पार पडतील व तुम्हाला कधीच कसलीच कमतरता स्वामी भासू देणार नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.